नमस्कार, CITIZEN NEWSमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये लोकसभा निवडणुकीसंदर्भात आपण चर्चा करणार आहोत. विशेष करून महाराष्ट्रात गाजलेली निवडणूक किंवा गाजणारी निवडणूक ही कल्याण लोकसभेची समजली जाते, कारण यंदाच्या निवडणुकीमध्ये कल्याण लोकसभा निवडणूक ही जिंकण्यासाठी नव्हे तर फक्त मताधिक्याचं रेकॉर्ड करण्यासाठी लढवली जात आहे. या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र drshrikantshinde निवडणूक लढत आहेत. त्यांच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार vaishalidarekar Rane हे सुद्धा आहेत. येत्या 20 तारखेला निवडणूक होणार आहे. 4 तारखेला निकाल लागणार आहे त्या निवडणुकीचं. या निवडणुकीचं विशेष म्हणजे असं आहे की ही निवडणूक पूर्णपणे एकतर्फी दिसत आहे, कारण याच्यामध्ये प्रतिस्पर्धीचं कुठलंही प्रचार किंवा त्यांच्यासाठी करणारी कामं, कार्यकर्ते बोला, नेते बोला, कोण दिसत नाही आहे. इकडे एकनाथ शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे पूर्णपणे ताकदीने उतरलेले आहेत. गेल्या 15-20 दिवसामध्ये त्यांनी निवडणुकीचा जो काय प्रचाराचा धडाका लावलेला आहे, त्याच्यामध्ये मनी आणि मसल पॉवरचा जो काय त्यांनी उपयोग करत आहेत ते, त्याच्यामुळे प्रतिस्पर्धी असलेले जेवढे उमेदवारांचे कार्यकर्ते बोला, नेते बोला, एक दिवसाआड सगळे त्यांच्याच पक्षात जाताना दिसत आहेत. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी काम करणारे नेते आणि कार्यकर्त्यांची वाणवा जाणवत आहे. एक बोलायला गेलं तर श्रीकांत शिंदे गेल्या 10 वर्षामध्ये जी केलेली कामं आहेत किंवा या 2 वर्षात जी काही कामं केलेली आहेत त्याच्यामुळे कल्याण डोंबिवलीचा कायापालट झालेलाच आहे. त्या मुद्द्यावरच ते लोकांकडे जात आहेत. आणि वरून सर्वात महत्त्वाचा एक विषय असा आहे की महायुतीतर्फे ही निवडणूक लढवत असताना त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी पण बरोबर आहे, विशेष म्हणजे मनसेनेही पाठिंबा दिलेला आहे, भाजपा तर आहेच, इतर घटक पक्ष पण त्यांच्याबरोबर काम करताना दिसत आहेत. काम करत असताना त्यांनी ज्या पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवलेली आहे, रोज प्रचार रॅली, मेळावे, येत्या 15 तारखेला त्यांच्यासाठी आणि भिवंडी लोकसभेसाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी येत आहेत. 12 तारखेला राजसाहेब ठाकरे कळव्यामध्ये जाहीर सभा घेणार आहेत. त्याच्यामुळे हे जी निवडणूक आहे कल्याण लोकसभेची, हे मताधिक्याचं रेकॉर्ड करण्यासाठी होताना दिसतोय. कारण निवडणूक ते जिंकले आहेत असं तर ते दिसतच आहे आणि ते वेळोवेळी जेव्हा जेव्हा त्यांना प्रसिद्धी माध्यमांसमोर, मेळाव्यांमध्ये किंवा कुठेही बोलण्याचं संधी मिळते त्याच्यामध्ये ते हेच बोलत आहेत की निवडणूक जिंकायची आहे पण त्याच्याबरोबर मताधिक्याचं रेकॉर्डही आपल्याला करायचं आहे.
पण आमच्या संस्थेतर्फे, जनहित प्रतिष्ठान आमची एक संस्था आहे, ते संस्थेतर्फे आम्ही जागोजागी कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि पदाधिकाऱ्यांशी भेट घेतली सर्व पक्षांच्या. तर त्याच्यामध्ये असं दिसून येते की कार्यकर्ते नाराज दिसत आहेत, की जे कार्यकर्त्यांना पाहिजे ते काय मिळत नाही आहे, बूथ प्रमुख पाहिजे तसे काम करत नाही आहेत, भाजपाचे पदाधिकारी त्यांच्याबरोबर फिरताना दिसत आहेत, जिल्हा प्रमुख बोला, निवडणूक प्रमुख बोला, इतर पक्षाची लोकं पण त्यांच्याबरोबर फिरताना दिसत आहेत. पण गेल्या 5 वर्षामध्ये कल्याण महापालिकेत नगरसेवक नसल्याने लोकांची जी कामं रखडलेली आहेत, जीवनापयोगी जी काही कामं होती ते नगरसेवक म्हणून काही करताना दिसलेले नाही आहेत. गेले 5 वर्ष नगरसेवक आहेत, तर नगरसेवक कुठून काम करणार? त्यांच्या कार्यालयामध्ये लोकं नाही आहेत. आजची पण परिस्थिती तशीच आहे की फक्त नेता आहे, कार्यकर्ते दिसत नाही आहे. आणि ग्राउंड लेवलला जे काही मतदारांकडे जाऊन मतदारांना जे आव्हान करायचं काय काम आहे ते फक्त shivsenaच करते असं दिसत आहे. इतर पक्ष तर काय मला वाटत नाही की याच्यामध्ये काय कोणी इंटरेस्ट घेताना दिसतोय. ही निवडणूक प्रतिष्ठेची असली तरी मताधिक्याची आहे असं दिसून येत आहे. आणि येत्या 4 तारखेला जे निकाल लागणार आहे ते धक्कादायक असणार आहे, कारण मतदार मोठ्या प्रमाणात गावी चाललेले आहेत. अब की बार 5 लाख पारचा जो का नारा श्रीकांत शिंदेंनी दिलेला आहे तो काय पूर्ण होताना दिसत नाही आहे. 50% मतदान होईल अशी अपेक्षा आहे. या 50% मतदानामध्ये जवळपास 30 ते 35% मतदान हे श्रीकांत शिंदेला होतील आता सध्या तरी असं दिसत आहे. पण कार्यकर्त्यांची नाराजी, मतदारांची नाराजी हे कितपत त्यांना भोवते हे आपल्याला ते येत्या 4 तारखेला बघायचं आहे. श्रीकांत शिंदे विजयी होतील याच्यात कुठलीही शंका नाही आहे, पण मताधिक्याचा जो रेकॉर्ड त्यांना बनवायचा आहे 5 लाख पार वगैरे ते होताना दिसत नाही आहे. त्याच्यासाठी त्यांनी जे ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते किंवा मतदार आहेत त्यांच्याकडे पोचणं, त्यांच्याकडे माणसं पोचवणं आणि त्यांच्या काय गरजा आहेत ते पूर्ण करणं खूप गरजेचं आहे, तरच ते रेकॉर्ड करू शकतील. जसं पंतप्रधान मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायला चाललेले आहेत, तसंच श्रीकांत शिंदे हे कल्याण लोकसभेमध्ये हॅट्रिक करतील याच्यात कुठली शंका नाही. तर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.